राज्यातील शासकीय आश्रमशाळांमध्ये मोठा दूध घोटाळा झालाय असा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केलाय. शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना दिलं जाणारं दूध तब्बल 146 रुपये लिटर दरानं खरेदी केलंय असा दावा रोहित पवारांनी केलाय. हा घोटाळा 80 कोटींचा आहे. एका अज्ञात व्यक्तीनं 11 निनावी फाईल्स पाठवल्या आहेत. ही व्यक्ती सत्ताधारी पक्षातीलच आहे असा दावा रोहित पवारांनी केलाय. दुधाच्या खरेदीत राज्य सरकारनं केलेल्या घोटाळ्याचे पुरावे आहेत. रोहित पवारांनी दिलीप वळसे पाटील आणि हसन मुश्रीफांवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधलाय.
महानंदला दिला गेला असता तर 84 कोटी रुपये जो प्रॉफिट फक्त महानंदला झाला असतं. पण इथं आपण जर बघितलं तर हे पूर्ण कॉन्ट्रॅक्ट हे एका प्रायव्हेट कंपनीला आणि सत्तेत असणारा एक नेता कोल्हापूरचा त्यांच्या कोऑपरेटिव्हला हे दिलं गेलं. आणि ह्याच्यात जे दूध शेतकऱ्यांकडनं 30 रुपयाला घेतलं गेलं तेच दूध गरिबाच्या पोरांना सरकारच्या माध्यमातून हे 183 रुपये पर लिटर हे दिलं गेलं. आणि ह्याच्यात 80 कोटीची दलाली ही घेण्यात आली होती. आता ही दलाली जी 80 कोटीची दिली गेली, ज्या कंपनीला दिली गेली, हा करार जो मार्चमध्ये झाला तर मग काही लोकांचं विकासासाठी जाण्याचं हे 3 महिने आधी ठरलं होतं का, असा आमचा प्रश्न आहे.